किनगाव पोलीस स्टेशन अंतर्गत शिवानंद विठ्ठल देशपांडे यांच्या तक्रारीवरून कोंडीराम देवीदास शिंदे, कालिदास कोंडीराम शिंदे व राजकुमार साहेबराव शिंदे यांच्या विरोधात गुन्हा नोंदणी करण्यात आला. गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर एक्केचाळीस दोन हजार पंचवीस अंतर्गत बी एन एस तीनशे सव्वीसनुसार हा गुन्हा नोंद झाला असून तक्रारीमध्ये नमूद केल्याप्रमाणे दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या तिघांनी मिळून रात्री नऊ ते दहाच्या दरम्यान शिवानंद विठ्ठल देशपांडे यांच्या शेतातील हरभऱ्याची गंजी जाणून बुजून जाळली असल्याची तक्रार देण्यात आली आणि ही गंजी जाळल्याने शिवानंद देशपांडे यांचे अंदाजे एक लाख वीस हजाराचे नुकसान झाले असल्याने या तिघांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली आहे.
पोलीस स्टेशनला जाऊन किनगाव येथे मी अठ्ठावीस तारखेला अं, ढीग फुकला संध्याकाळी नऊ ते दहाच्या अंदाजात. मला सकाळी कळालं. मी शेताकडं माझ्या भागनाच्या मुलासोबत मी दत्ता खंडेकर सोबत आलो आणि तिथं पाहिला असता पूर्ण जळून खाक झालेला मला दिसला आणि माझा मानसा मानसिक संतुलन सगळं बदलून गे बदलून गेलं. माझा एक हेक्टर चाळीस आरमधला ढीग साडेचार बॅगचा पूर्ण जळून खाक झालेला दिसला की आता आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा व्हायचा, म्हणून माझे मानसिक संतुलन बदलून गेलं. म्हणून या संदर्भात मी किनगाव पोलीस स्टेशनला भेटलो. त्या पोलीस स्टेशनला येऊन पंचनामा केला, तलाट्यानं पंचनामा केला, परंतु मला आ हे मिळालं नव्हतं अद्यापर्यंत. परंतु परवाच्या दिवशी अं, किती तारीख होती, अं, तीन तारीख का किती होती उभा हा दहा तारखेला मला किनगाव पोलीस स्टेशनला बोलविलं आणि माझ्या फिर्याद येऊन सदरील आरोपीवर गुन्हा नोंद त्याने केलेला आहे की माझ्या शेजारला अं, राजाभाऊ साहेबराव शिंदे यांचा ढीग अं, पन्नास शंभर शंभर फुटावरच आहे, त्यांचा ढीग फुकला नाही आणि जाणून बुजून माझाच कसा फुकला.
दहा तारखेला दहा तारखेला
आणि या अगोदर माझा गावकरचा सोयाबीनचा ढीग पण दोन हजार बावीसला फुकला. तरी त्या संदर्भात मी घरच्या आमच्या मंडळीची अटॅकमुळे विवेकानंदमध्ये होते कारणामुळं मी काही करू शकलो नाही. त्यानं जळीत दाखल केलं प्रकरण, परंतु आता कुठवर अन्याय सहन करायचा म्हणून पंचनामा झाल्यानं नंतर मी गावाकडे आलो आणि त्या दूध डेअरीपाशी बसून माझे टिंगल उडून ही लोक, अरे गेले वर्षी दोन वर्षाखाली सोयाबीनचा ढीग जाळला, आता काय होणार आहे हा, त्याच्यानं काहीच होत नाही, उगा आरडत राहतंय, म्हणत राहतंय. मी स्वतः कानानं ऐकलं साहेब, डोळ्यानं बघितलेत माणसं, आणि ह्या तीन माणसाशी माझा कोणा ढीक फुकलेला नाही. मी सांगतो की माझा जबाब बरोबर आहे. मला गावातून ह्यानं सगळं की पळ उठून जायचं केलंय. माझी जमीन बांधण्याची गिळंकृत करण्याचा ह्याचा प्लॅन आहे. तरी माझ्या कुटुंबाला यांच्यापासून धोका आहे साहेब. तरी मला शासनानं याबद्दल संरक्षण द्यावं आणि माझ्या कुटुंबावर होणारा अन्याय ही करावा आणि सदरील गुन्हेगारावर शासन व्हावं आणि योग्य ते मला न्याय मिळावा.
नाव सांगितलं नाही तुम्ही कोण?
आणि हे माझा जे ढीक जे फुकलेला आहे, कोंडीराम देवीदास शिंदे, कालिदास कोंडीराम शिंदे, राजकुमार साहेबराव शिंदे याने संगनमत करून माझा हरभऱ्याचा साडेचार बॅगचा ढीग जाणून बुजून हेतू पुरस्कार अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी नऊ ते दहाच्या दरम्यान यानं फुकलेला आहे. हो, तरी मला शासनानं न्याय द्यावा ही माझी कळकळीची विनंती आहे. आता इथं माझा उदरनिर्वाह प्रपंच कसा भागायचा, मी फार गोच्यात पडलेलो आहे. तरी शासनाने माझी एवढी विनंती ऐकावी.